श्री गणेशाय नमः. मित्र हो नमस्कार. तुमचे स्वागत आहे आध्यात्मिक ज्ञान या धार्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद भागवत गीता दुसरा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भगवंत अर्जुनाला दुसऱ्या अध्यायात काय उपदेश करणार आहे ते थोडक्यात पाहू. पहिल्या अध्यायात अर्जुन मोहग्रस्त झाल्यावर स्वकर्माला परांगमुख झाला. त्याला स्वकर्तव्याची जाणीव करून मोह व विषाद मुक्त व्हावा याकरिता सांख्यशास्त्रज्ञानाचा उपदेश केला. त्या ज्ञानाच्या आधारे भगवंतांनी अर्जुनाच्या अनेक संशयाचे निरसन केले. ते थोडक्यात याप्रमाणे. अर्जुना, हा सृष्टीचा अनादिकालीन उत्पत्ती स्थिती संहार तसेच दृश्य अदृश्यता प्राणीमात्राचा जन्म व मरण संपूर्ण परंपरा अनादी असून एका ईश्वराशिवाय तिच्यावर कोणीही नियंत्रण करू शकत नाही. प्रत्येक प्राणी मात्र प्रकृतीच्या अधीन असून कर्मफल बंधनाने बद्ध आहेत. प्रत्येकजण आपल्या कर्माने जन्माला येतो व मरतो. येथे कुणीच कुणाला मारत नाही व आत्मरूपाने कोणी मरतही नाही. आत्मा अमर आहे. जुनी वस्त्रे टाकून नवी वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे आत्मा अनेक देह त्यागून अनेक देहाचा स्वीकार करतो. माया व ब्रह्म यांचा हा चालू असलेला खेळ तत्वता ज्ञानदृष्टीने जाणणारा मनुष्य सुखदुःखादी द्वंद्वापासून अलिप्त असतो. त्याला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. अशा पुरुषाकडून कोणतेही कर्म घडले तरी मुक्तच असतो, म्हणून तू स्थितप्रज्ञ हो. स्थितप्रज्ञाची मनाला आवड उत्पन्न झाल्यामुळे त्याची लक्षणे मला सांगा अशा आर्ततेमुळे भक्तवत्सलाने तीही सांगितली. तो भोगनिरपेक्ष सुखदुःख मान अपमान हर्षखेद विरहित आत्मसंतुष्ट असतो. मनासह पूर्ण इंद्रियाचा निग्रह असून बुद्धी निष्कपट असते. त्याचे धैर्य अचल असून निष्काम कर्म उपासनेच्या योगे आत्मसाक्षात्कार झाल्यामुळे तो नित्य ब्रह्मसुखाची अनुभूती घेत असतो. यासाठी निष्काम कर्मयोग ईश्वर सेवा करून त्याच्या कृपेने हे सर्वोच्च सर्वोच्च स्थिती तू प्राप्त करून घे असे सांगून भगवंत पुढे काय म्हणतात. संजय म्हणाला, अशा रीतीने करुणेने व्याप्त अर्जुन, ज्याचे डोळे अश्रूंनी भरले होते, अशा शोक करणाऱ्या अर्जुनाला भगवंत भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, युद्धाच्या ठिकाणी तुला कशामुळे मोह उत्पन्न झाला? असा हा मोह तुला स्वर्ग मिळवून देणारा नाही, कीर्तिकारकही नाही. अशा प्रकारचा मोह तुला शोभत नाही. असा हा मनाचा दुबळेपणा सोडून युद्धाला तयार हो. त्यावेळेस अर्जुन म्हणाला, हे माधव, या युद्धात मी भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य यांच्यावर बाण चालवू शकत नाही.
हे दोघेही मला पूज्य आहेत. हे माधव, अशा गुरुजनांना मारण्यापेक्षा मी भिक्षा मागून खाणे हे मला कल्याणकारक आहे. अशा गुरुजनांना मारून त्याच्या रक्ताने भर रक्ताने माखलेले कामरूप भोगच मला भोगावे लागतील. हे माधव, युद्ध करावे की नाही या दोन्हीपैकी काय श्रेष्ठ आहे हे मला कळत नाही. आम्ही त्यांना जिंकू की ते आम्हाला जिंकतील हेही आम्हाला माहीत नाही. कौरवांना मारून आम्हाला जगण्याची इच्छा नाही. तेच बांधव आमच्या विरुद्ध उभे आहेत. अशा करुणाव्याप्त अर्जुनाची सत्सद्विवेकबुद्धी नाहीशी झाली व त्याला धर्म काय व अधर्म काय हे मला काहीच कळत नाही. हे केशव, ज्या साधनाने माझे कल्याण होईल ते मला काही तुम्हीच सांगा व मला आपला शिष्य समजून योग्य उपदेश करा. मी तुम्हाला तन्मनधनाने शरण आलो आहे व माझ्या इंद्रियांना शोषून टाकणारा शोक दूर होईल असा उपाय. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजा, अर्जुनाने श्रीकृष्णाला एवढे बोलून मी युद्ध करणार नाही असे स्पष्ट सांगितले व तो गप्प झाला. ज्यावेळेस अर्जुन गप्प बसला त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण दोन्ही सैन्याच्या मध्यभागी शोक करणाऱ्या त्या अर्जुनाला हसून काय म्हणाले, हे धनंजया, तू ज्याचा शोक करू नये अशा माणसासाठी शोक करीत आहेस आणि विद्वानासारख्या विद्वानासारखा बोलत आहेस. अरे, ज्याचे प्राण गेले आहेत त्याच्यासाठी आणि ज्याचे प्राण गेले नाहीत त्यांच्यासाठीही विद्वान माणसे कधी शोक करीत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, मी कोणत्याही काळी नव्हतो असे नाही, तू नव्हतास किंवा हे राजे नव्हते असेही नाही आणि यापुढे आम्ही असणार नाही असेही नाही. हे पार्थ, जीवात्म्याला बालपण, तरुणपण, म्हातारपण येतच असते. याविषयी वीरपुरुषांना मोह उत्पन्न होत नाही. हे पार्थ, आपल्या इंद्रियाचे विषयाशी संयोग होतात, ते सुख दुःख देणारे आहेत. हे सुख दुःख उत्पन्न होतात व नाहीसे होतात म्हणून अनित्य आहेत, तेव्हा ते तू सहन कर. जे श्रेष्ठ पुरुष असतात ते सुख दुःख समान मानतात. अशा श्रेष्ठ पुरुषांना इंद्रियाचे विषय व्याकुळ करीत नाहीत. पार्थ, ज्याने सर्व जग व्यापले आहे, दिसणाऱ्या सर्व वस्तू व्यापल्या आहेत, त्यांचा नाश कधीच होत नाही. हे अविनाशी तत्व आहे, त्याचा नाश कोणीही करू शकत नाही. नित्यस्वरूप जीवात्म्याची शरीरे नाशिवंत आहेत, हे नाश पावणारे आहे, त्यांच्यासाठी शोक करणे व्यर्थ आहे. म्हणून हे पार्थ, तू युद्धासाठी तयार हो.
पार्थ, तो आत्म्याला जो आत्म्याला मारणारा आहे असे समजतो, आत्मा मेला असे मानतो, ते दोघेही अज्ञानी आहेत. कारण आत्मा कोणाला मारतही नाही आणि कोणाकडून मारलाही जात नाही. हा आत्मा कधी जन्म घेत नाही आणि मरतही नाही. तसेच एकदा उत्पन्न झाल्यावर पुन्हा उत्पन्न होणारा नाही. कारण आत्मा जन्म नसलेला, नित्य, सनातन आणि अनादी आहे. शरीराचा नाश झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही. पार्थ, आत्मा हा शाश्वत आहे, न जन्म घेणारा आहे. हे जो पुरुष जाणतो तो कोणाला कसा मारेल? पार्थ, शस्त्राने कापता येत नाही, अग्नी याला जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही आणि हवा आत्म्याला सुकवू शकत नाही. हा आत्मा नित्य, सर्वव्यापी, अचल, स्थिर व सनातन आहे. पार्थ, आत्मा अव्यक्त आहे. आत्म्याला कोणता विकार होत नाही. म्हणून हे अर्जुना, आत्मा हा अमर्त्य आहे हे लक्षात घेऊन तू शोक करणे योग्य नाही. पार्थ, जो जन्माला आला त्याला मरण निश्चित आहे आणि जो मरण पावला त्याला जन्म निश्चित आहे, हे विधीचे सत्य विधान आहे. म्हणून अशा का अशा काही उपाय नसलेल्या गोष्टीविषयी तू शोक करणे योग्य नाही. हे पार्थ, जन्माला येण्यापूर्वी सर्व प्राणी अव्यक्त अवस्थेत असतात आणि मेल्यानंतरही अव्य अव्यक्त अवस्थेतच असतात. ते फक्त मध्ये व्याप्त व्यक्त होतात. अशा स्थितीचा शोक कशाला करायचा? हे पार्थ, कोणी एक पुरुष आत्म्याला आचार्यासारखे पाहतो, दुसरा महापुरुष त्या तत्वाचे आचार्याप्रमाणे प्रमाणे वर्णन करतो, तर एखादा अधिकारी पुरुष आचार्याप्रमाणे ऐकतो आणि कोणी कोणी याला ऐकूनही जाणत नाही. पार्थ, हा आत्मा सर्वांच्या शरीरात अवध अवध्य असतो, म्हणजे ज्याचा कोणी वध करू शकत नाही. म्हणून तू सर्व प्राण्यांच्या बाबतीत शोक करणे योग्य नाही. पार्थ, स्वतःचा क्षत्रिय धर्म लक्षात घेऊन कोणाचीही भीती बाळगू नको, कारण क्षत्रियाला युद्धापेक्षा दुसरे कोणतेही कल्याणकारक कर्तव्य नाही. हे पार्थ, आपोआप समोर उघडलेले स्वर्गाचे द्वार हे युद्ध भाग्यवान क्षत्रियांनाच लाभते. पार्थ, हे धर्म धर्मयुद्ध केले नाहीस तर कीर्ती गमावून कपालाजवळ करशील. तसेच सर्व रथी महारथी तुझी अपकीर्ती गातील. क्षत्रिय पुरुषाला अपकीर्ती मरणापेक्षाही वाईट असते. तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याची निंदा करतील, याहून मोठे दुःख काय असणार? पार्थ, तू युद्धात मारला गेला तर स्वर्गात जाशील आणि युद्ध जिंकलास तर पृथ्वीचे राज्य भोगशील. म्हणून युद्धाचा निश्चय करून उभा राहा.
पार्थ, जय पराजय, फायदा तोटा आणि सुखदुःख समान मानून युद्धाला तयार हो. असे केल्यास तुला पाप लागणार नाही. पार्थ, हा विचार मी तुला ज्ञानयोगाच्या संबंधाने सांगितला. आता कर्मयोगाविषयी ऐक. ज्या बुद्धीने तू युक्त झालास आणि त्या कर्माचे बंधन तोडून टाकशील. बाकीचा भाग पुढे पाहू. जय श्रीकृष्ण.